नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये आता भरपूर अशा बहिणींच्या खात्यावरती पैसे येणार नाहीत. यामध्ये कोणकोणत्या बहिणी या योजनेपासून दूर होणार आहेत, नवीन नियम राज्यामध्ये लागू करण्यात आलेला आहे, कोणता नियम आहे, त्यानंतर या नियमामध्ये बसणाऱ्या ज्या महिला भगिनी आहेत यांच्या खात्यावरती आता जे काही पुढील हप्ता असेल किंवा येणारे जे काही हप्ते असतील ते पूर्णपणे बंद होणार आहेत. कोणता नियम लागू झालेला आहे, कोणकोणते नियम आहेत याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्यामध्ये जो लाडकी बहीण योजनेसंदर्भात जो नवीन नियम लागू झालेला आहे तो नवीन नियम कोणता आहे याबद्दलची माहिती समजून घ्या. तो म्हणजे Scrutiny नियम राज्यामध्ये आता लागू करण्यात आलेला आहे. आता Scrutiny नियम नेमकं कशासाठी लागू करण्यात आलेला आहे लाडकी बहीण योजनेसाठी, याबद्दलची माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. Scrutiny नियम म्हणजे कायदेशीर जे काही फेर तपासणी आहे ती आता प्रत्येक लाभार्थ्यांची केली जाणार आहे. आता ही फेर तपासणी का केली जाणार आहे, अर्जाची छाननी का पूर्णपणे परत होणार आहे याबद्दलची सुद्धा माहिती समजून घ्या. आता यामध्ये पहिला पॉईंट दिलेला होता तो म्हणजे डुप्लिकेट डॉक्युमेंट्स. आता भरपूर असे लाभार्थी डुप्लिकेट डॉक्युमेंट जोडून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. आता जरी लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करत असताना डॉक्युमेंट दिलेला नसेल, जेव्हा अर्ज करायला त्या ठिकाणी गेलेली असेल, अर्ज करणारा जो व्यक्ती आहे ज्या ठिकाणी अर्ज करायला गेलेले आहेत तो अर्जदार त्या बहिणीकडून एक्स्ट्रा पैसे घेऊन त्या डॉक्युमेंटमध्ये छेडछाड करून डॉक्युमेंट या ठिकाणी डुप्लिकेट जोडण्यात आलेले आहेत. आता यामध्ये जे डुप्लिकेट डॉक्युमेंट आहेत अशा बहिणी या योजनेपासून आता दूर होणार आहेत. जर तुम्ही डुप्लिकेटपणा अर्ज या ठिकाणी करत असताना किंवा अर्ज भरत असताना डुप्लिकेट डॉक्युमेंट जर तुम्ही दिलेला असेल तर तुमच्यासाठी आता ही योजना पूर्णपणे बंद होऊ शकते. मित्रांनो, आता त्यानंतर पहा, आता ही जी छाननी आहे का सुरू झाली हे सुद्धा तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे. कारण तुम्ही सातारा जिल्ह्यामध्ये जो अर्जाचा प्रकरण आहे जवळपास एकाच महिलाने 30 फॉर्म अर्ज भरलेले आहेत आणि 30ही फॉर्मवरती त्यांचे अप्रुव्हल मिळालेले आहेत आणि 30 फॉर्मचे त्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा झालेले आहेत. केवळ डुप्लिकेट डॉक्युमेंट या ठिकाणी तयार करून आणि डुप्लिकेट डॉक्युमेंटच्या माध्यमातून अर्ज करून. यासाठी जो काही नवीन नियम आहे राज्य सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेसाठी सुरू करण्यात आलेला आहे. तुम्ही जर ॲक्च्युली यामध्ये जर करेक्ट असाल तर तुम्हाला इथं काही करण्याची गरज नाही. त्यानंतर दुसरा या Scrutiny नियमामधला जो दुसरा पॉईंट आहे तो म्हणजे डबल फॉर्म. आता भरपूर अशा लाभार्थी महिलांनी डबल फॉर्म भरलेला आहे, म्हणजे डुप्लिकेट फॉर्म, डुप्लिकेट डॉक्युमेंट्स या ठिकाणी तयार करून थोडेसा यामध्ये बदल करून अर्ज असेल किंवा अकाउंट नंबर वेगळा देणं असेल किंवा आधार कार्ड नंबर वेगळा जोडणं असेल, यामुळे सुद्धा भरपूर अशा महिला भगिनींनी डुप्लिकेट फॉर्म भरलेले आहेत. जरी तुम्ही भरला नसेल तर तुमच्या गावामध्ये एखादा तरी लाभार्थी अशा पद्धतीने आढळू शकतो. यासाठी आता या Scrutiny नियमामध्ये जर हा लाभार्थी जर बसला तर या लाभार्थ्यांना आता या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. आता त्यानंतर तिसरा पॉईंट असा सांगण्यात आलेला होता यामध्ये, तो म्हणजे एकापेक्षा अधिक योजनेचा लाभ घेणारे व्यक्ती या योजनेपासून दूर राहणार आहेत. आता एकापेक्षा अधिक योजनेचा लाभ या ठिकाणी घेत असाल, आता यामध्ये या योजनेमध्ये अर्ज करत असताना पूर्वी राज्य सरकारच्या माध्यमातून माहिती देण्यात आली होती. PM किसान सन्मान निधी योजना असेल, PM Svanidhi असेल, त्यानंतर प्रधानमंत्री मातृवंदना योजना असेल, मनरेगा असेल, अशा विविध काही योजना यामध्ये देण्यात आलेले होते. या योजनेमध्ये ज्या महिलांचे अर्ज पूर्वी आहेत, अर्ज लाभ घेत आहेत किंवा अर्जाअंतर्गत त्यांना लाभ प्रति महिन्याला मिळत आहे, अशा लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. परंतु या व्यतिरिक्त यामध्ये भरपूर अशा महिला भगिनींनी निराधार असून निराधाराचे पैसे त्यांच्या खात्यावरती मिळत आहेत, तरीसुद्धा लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहेत. अशा भगिनींना आता इथून पुढे जे काय आहेत या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही, कारण ही काही जी काही नवीन जो नियम लागू करण्यात आलेला आहे, जी काही कायदेशीर या ठिकाणी जी चौकशी चालू आहे, जी अर्जाची छाननी परत या ठिकाणी करण्यात आलेली आहे, यामध्ये जर तो लाभार्थी जर आढळला तर या योजनेपासून त्या लाभार्थ्यांना आता जो काही लाभ आहे तो मिळणार नाही. आता त्यानंतर पुढचा पॉईंट या ठिकाणी समजून घ्या, जॉईंट अकाउंट. आणि जॉईंट अकाउंट भरपूर अशा लाभार्थी महिलांचे जॉईंट अकाउंट आहेत. आणि DBT बघा, आता त्यांच्या कुटुंबामध्ये एखादा व्यक्ती आहे, जॉईंट अकाउंट आई किंवा वडील असेल किंवा स्वतः महिला असेल, त्यानंतर त्यांच्या पतीच्या नावे असेल किंवा त्यांच्या भावांच्या नावे असेल, हे जॉईंट अकाउंट आहेत. आता या जॉईंट अकाउंट असताना या ठिकाणी काय झालेलं आहे, DBT link जो आहे त्या दुसऱ्याच व्यक्तीच्या नावानं आहे आणि महिला जी आहे महिलांच्या नावाने या ठिकाणी DBT परत लिंक होत नाही. त्यासाठी जॉईंट अकाउंटमधल्या ज्या महिलांना या ठिकाणी अर्ज केलेले आहेत त्याच महिलांच्या जर जॉईंट अकाउंटमध्ये असाल, परंतु त्या महिलांच्या खात्यावरती जर DBT link असेल तरच त्यांच्या खात्यावरती पैसे येऊ शकतात. शक्यतो जॉईंट अकाउंटवाले सर्व महिलांचे हे पैसे आलेले नाही आहेत, त्यासाठी तुम्ही इंडिव्हिज्युअल खातं खोलून घ्या, म्हणजे स्वतः खातं खोला, सेल्फ खातं खोला, कारण जॉईंट अकाउंट या ठिकाणी देऊ नका. सेव्हिंग खातं तुम्ही शक्यतो खोलून घ्या, जर DBT link नसेल तर DBT link करून घ्या, असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता त्यानंतर जो पुढचा जो नियम लागू करण्यात आलेला आहे, म्हणजे पुढचा जो पॉईंट आहे तो सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण आहे, तो म्हणजे कागदपत्र छाननीनंतर हप्ता वितरण केला जाणार आहे. आता यामध्ये सांगण्यात आलेलं आहे कागदपत्राची जे छाननी आहे, आता यामध्ये कायदेशीर प्रकारे छाननी झाल्याच्या नंतर यामध्ये ज्या भगिनी पात्र होणार आहेत, ज्या भगिनींचे हे सर्व जे काही नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात, आपण जे काही 6 पॉईंट या ठिकाणी आता समजून घेतलेले आहेत, त्या 6 पॉईंटमध्ये जर योग्यरित्या ती महिला जर बसत असेल तरच त्यांच्या खात्यावरती हे पैसे येऊ शकतात, अन्यथा या योजनेपासून ही महिला दूर होणार आहे हे तुम्हाला नक्की आता समजून आलेलं असेल. भरपूर अशा भगिनींनी डबल अर्ज केलेला आहे, त्यानंतर डुप्लिकेट डॉक्युमेंटसुद्धा जोडलेले आहेत, त्यानंतर अर्ज करत असताना काही चुकीची माहितीसुद्धा त्या ठिकाणी अपलोड केलेली आहे. यामध्ये ज्यांच्या नावानं जे काही ट्रॅक्टर सोडून जे काही चारचाकी वाहने आहेत अशा महिलांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेत आहेत. अशा महिलांना सुद्धा आता या योजनेपासून दूर व्हावं लागणार आहे, कारण ही कायदेशीर प्रकारचे सध्या चौकशी चालू आहे. आता यामध्ये योग्यरित्या ही चौकशी पूर्ण झाल्याच्या नंतर आता महिला भगिनींच्या खात्यावरती जो काही पुढील हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे. आता या Scrutiny नियमानुसार जे नवीन महिला या ठिकाणी अर्ज करून पात्र होणार आहेत, कायदेशीर प्रकारे चौकशी झाल्याच्या नंतर जेवढ्या महिला या पुढील हप्त्यासाठी पात्र होणार आहेत अशाच महिला भगिनींच्या खात्यावरती जो काही पुढील हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे. पुढील हप्ता कधी वितरित केला जाणार आहे याबद्दलची सुद्धा माहिती तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. पुढील हप्ता जो आहे सप्टेंबर महिना अखेर म्हणजे या महिन्याच्या शेवटी जो पुढील हप्ता आहे, ज्यांच्या खात्यावरती पूर्वी 3000 रुपये जमा झालेले आहेत अशा खात्यावरती 1500 रुपये जमा होणार आहेत. ज्या भगिनींच्या खात्यावरती जुलैपासून अर्ज केलेले आहेत परंतु त्यांचा फॉर्म काही त्रुटीच्या अभावी अपात्र पडलेला होता, म्हणजे अपात्र झालेला होता, परत त्यांनी त्रुटीची पूर्तता केलेली आहे, अशा भगिनींच्या खात्यावरती 4500 रुपये जमा होणार आहेत. सप्टेंबरमध्ये ज्या भगिनी अर्ज केलेले आहेत अशा भगिनींच्या खात्यावरती सुद्धा हे पैसे जमा होणार आहेत, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा देण्यात आलेली आहे आणि महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून सुद्धा अशी माहिती स्पष्टपणे देण्यात आलेली आहे. दोन्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी टाकलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी पाहिलेले नसेल त्यांनी एकदा पाहून घ्या. या व्हिडिओच्या शेवटी मी तो व्हिडिओ लावेन, दोन्ही व्हिडिओची लिस्ट या ठिकाणी आहे, दोन्ही व्हिडिओ तुम्ही एकदा पाहून घ्या, सर्व डाऊट तुमचे क्लिअर होतील. जो नवीन नियम आहे ध्यानात ठेवा, Scrutiny नियम नवीन लागू करण्यात आलेला आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला नक्की प्रेस करून ठेवा, कारण अशाच पद्धतीचे व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.